आज तू चार वर्षांचा झालास आणि मला अजूनही विश्वास बसत नाही आहे की हे तेच छोटंसं बाळ आहे जे माझ्या कुशीत कपाळावरून हात फिरवताच लगेच झोपून जायचं. तुला पहिल्यांदा हातात धरलं तो माझ्या आयुष्यातला सगळ्यात आनंदाचा क्षण होता. आज तुझ्या वाढदिवसानिमित्त मला तुला काहीतरी सांगायचं आहे. कीप ड्रीमिंग, लविंग आणि जसा आहेस तसाच राहा. त्या तुझ्या छोट्याशा क्युरियस माइंडमध्ये जे जे प्रश्न येतात ते नेहमी विचारत राहा आणि कायम लक्षात ठेव, आयुष्यात कधीही काहीही वाटलं तरी we will always be your safe place. स्वतःवर नेहमी विश्वास ठेव आणि यशाचं शिखर गाठ. कायम आनंदी राहा, खुश राहा आणि always remember that you are never alone. जिथेही जाशील सगळ्यांना तुझ्या काइंडनेसने आणि प्रेमानं जिंकून घे. Never lose your spark that makes you so special. आता तू मोठा होतोय तसं तुझ्या भोवतीचं जगसुद्धा मोठं होतं आहे, परंतु माझ्यासाठी तू तोच बेबी आहेस ज्याला मी अगदी छोटंसं असताना हातात धरलं आहे. आणि अरिन, आज तू चार वर्षाचा झाला आहेस. हॅपी बर्थडे बाळा. तू सगळ्यांचा खूप लाडका आहेस आणि कायमच राहशील. नेहमी चांगलं कार्य घडू दे तुझ्या हातून आणि सगळ्यांच्या आनंदाचं तू कारण ठरावं, हेच आजच्या दिवशी माझं स्वामींकडे मागणं आहे.